ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपालकृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर आजचा अनुभव खूप सुंदर. हे असे अनुभव ज्यांना येतात ना, मी तुम्ही म्हणताय ना व्हिडिओ मी बनवता, तर तुम्ही म्हणताय ताई तुमच्यामुळं आईंच्या जवळ आलो, असं काही नाही आहे. तुम्ही आधीपासूनच आईंनी तुम्हाला जवळ घेतलेलं आहे. आणि आता असे जे अनुभव येतात ना, आता जो अनुभव मी शेअर करणार आहे, असे जे अनुभव येतात ना, तर ही लोकं खूप भाग्यवान. मला कधीच असे अनुभव आले नाहीत, मी तुम्हाला खरं सांगते. का तर तेवढं पुण्याईचा जोर असावा लागतोय आणि तेवढा नाही आहे माझा, मग त्यामुळं असे अनुभव तर मला कधीच नाही आलेले. आणि म्हणजे मला अंगावर काटे आले हा अनुभव ऐकताना. मला सांगते, हे असे अनुभव जे आहेत, मी तर विचारच करते की म्हणजे प्रत्यक्षात कुणीतरी येऊन साक्षात्कार देणं, माझ्या आयुष्यात तरी कधी असं घडलेलं नाही आहे. का तर तेवढी पुण्याई असावी लागते. तुम्ही मला म्हणताय की तू खूप अशी, तू खूप तशी, खूप चा छान बोलतेस, हे हे सगळं आई बोलवून घेतात. पण असे ज्या वेळेला अनुभव ज्यांना ज्यांना येतात ना, ते खरं नशिबवान आणि ते ते खरे आईंचे भक्त असं मला वाटते. का तर प्रत्यक्षात असा अनुभव त्याच लोकांना येऊ शकतो की ज्यांची पुण्याई पण तेवढी जास्त आणि ज जे तेवढे आईंच्या खरंच जवळ आहेत. तर ह्या ज्या ताई आहेत, तर सुलक्षणा खरात म्हणून नाव आहे ह्यांचं आणि सिंधुदुर्गच्या आहेत. तर त्या म्हणतात, ज्या वेळेला आईंच्या मार्गात आले त्यावेळेला म्हणजे घरून कुणी कुणी परमिशन देत नव्हतं. म्हणजे लग्न झाल्यानंतर मी आईंच्या मार्गात आले असं म्हणतात त्या. तर घरनं कुणी परमिशन देत नव्हतं. म्हणजे घरनं कोण कोण तर सासरे आणि सॉरी सासू आणि हे मिस्टर माझे, हे दोघंच हे करायचे. कशाला हे असलं काहीतरी करतायचं, आपलं जे आधीपासून चालू आहे तेवढंच करायचं, हे असलं काहीतरी जास्तीचं हे करायचं नाही. आणि मी जिथं काम करत होते, म्हणजे त्या म्हणतात मी कपड्याच्या दुकानात कामाला होते, तर तिथं तिथं लेडीज ज्या होत्या, दोघी बहिणी बहिणी होत्या, त्या आईंचं करायचा करायच्या म्हणतात. त्या त्या पण माझ्यावरच कामाला होत्या आणि त्या आईंचं करायच्या. आणि त्यांनी असं अनुभव शेअर करत होते एकमेकांशी, असं गप्पा मारायच्या, हे करायचं. तर त्यावेळेला त्यांनी मला हे केलेलं होतं. मग त्या असं कधी हे नसलं तर भजनं गुणगुणत, कपड्यांच्या गिराईक नसलं, काय हे नसलं, जास्त लोड नसला तर भजनं गुणगुणत हे करायच्या. तर ती भजनं ऐकल्यावर मला छान वाटायचं, मस्त वाटायचं त्या म्हणतात. आणि मग मी एकदा त्यांना म्हटलं, काय आहे हो हे तुम्ही म्हणताय आईंचं आईंचं, काही जरी झालं तरी त्या म्हणायच्या आई ब आई करतील, आई बघतील असं म्हणायच्या म्हणत्या. तर मी म्हटलं काय आहे हे आईंचं, तर त्यांनी मला भजनाचं पुस्तक दाखवलं म्हणतात. आणि हे भजनं आहेत आणि नामस्मरण करायचं, आईंच्या भजनाला जायचं आणि आम तर म्हणजे चांगलं होतं आहे का यातनं? तर त्या म्हटल्या, त्या दोघी बहिणी बहिणी बघितल्या एकमेकीकडे हसल्या, चांगलं होतं आहे का नव्हे, चांगलं होतं आहेच. आणि त्या म्हटल्या म्हणल्या आणि त्या बहिणी बहिणी आणि दोघी एकमेकींकडे बघून हसल्या. तर मला दाखवता का पुस्तक तेन? तर मग मी कधीतरी दुकानात तेन बसले तर आधेमध्ये मग मी विचारून घ्यायची म्हणता म्हणतात त्या की मी लगेच काही मला हे झालं नाही, पण आधेमध्ये मी सारखं ते दोन तीन महिने असं सारखं विचारत होते काय ते. मग मला थोडं थोडी भजनं त्यां त्यांनी म्हणून दाखवायच्या, कधी कधी येत जावा भ भजनाला वगैरे असं म्हणायच्या. तर त्या म्हणतात म्हणजे घरीच एकांच्या भ भजनं घेत होते तिथं, कुलकर्णी म्हणून होते, त्यांच्या घरी तिथं भजन चालायचं म्हणतात आमच्या इथं जिथं आम्ही राहतोय ते. तर तिथं त्या दोघी पण जात होता. तर मला म बोलत होत्या की भजनाला वगैरे, तर भ भजनाला मी कधी गेले नाही, पण त्यांनी मला जी काही भजनं शिकवलेली, तर म्हणतात त्या मंगळवारची मला सायन्समरणाची भजनं यायला लागलेली होती. तर मग मी म्हटलं की बोलून बघू आपण, माझी अडचण होती म्हणतात की म्हणजे माझ्या छोटे जे छोटा जो मुलगा होता तर त्याची तब्येत आता त्यांनी सांगितलं नाही, म्हणजे जे मी जे जे बोलतील त्यांनी ना तेच मी तेवढं ऐकून घेते, मी जास्त खोलात जाऊन कुणाला काही विचारत नाही आणि तशी उत्तरं पण माझ्याकडनं पण दे देत नाही मी, आणि त्यांना पण जास्त त्यांनी जेवढं सांगतील तेवढंच मी ऐकते. त्यांनी सांगितलं आहे मला काय होत होतं, पण मी त्यांना विचारलं नाही की हे शेअर करू का, त्यामुळे एखाद्याचा आजार किंवा हे तर ते नाही शेअर करावं असं मला वाटतं आहे. मग मग ते बोलता बोलता राहिलं पण हे शेअर करू का म्हणून विचारायचं, आणि त्यांनी पण काय तसं सांगितलं नाही, त्यामुळे मी तो आजार नाही बोलत. पण त्यांच्या मुलाचं तसं प्रॉब्लेम होता, छोट्या मुलाचा त्यांच्या, आणि तर त्याच्यासाठी त्यांनी मग काय केलं, म्हणजे पुस्तकं त्यांनी आय त्यांच्याकडनं घेतलं आणि मंगळवारचं त्यांनी फक्त केलं तर चालतंय का वगैरे. तर त्या त्या बोलल्या आईंच्या ह्याला असं काहीच बंधन नाही, तुम्ही कधीही करा, आणि हे सायन्समरण आहे, प्रातस्मरण आहे, सगळं सांगितलं. तर मग मला मंगळवार सायन्समरणाचं यायला लागलं होतं म्हणतात त्या. आणि मग मी काय केलं की असं बोलले, आईंच्या पुस्तकात जे पहिलं पानावर आईंचा फोटो आहे तर त्याच्या म्हटलं की माझ्या मुलाच्या हे बरं होऊ दे जरा आणि त्याच्या तब्येतीत सुधारणा होऊ दे, म मला त्याची फार टेन्शन आहे, मी रोज हे भजनं करीन आणि स संध्याकाळची जी आहे ती भजनं. तर म्हणतात मी मंगळवारचंच करत होते, म्हणजे मंगळवारच सुरू केलेला होता, मला दुसरं क कुठले जास्त येत नव्हते, तर मंगळवारचंच मी रोजच भजन करायचे म्हणतात त्या. म्हणजे काय नेम माहीत नव्हते, आई माहीत नव्हत्या, काही माहीत नव्हतं, फक्त हे माझ्या मुलगाचं हे कमी होऊ दे म्हणून.
तर तो त्या म्हणतात मी नऊ नऊ ते दहा मंगळवार झाले आणि त्याच्यानंतर त्याची ती तक्रार जी बंद झाली ती आजपर्यंत इतके वर्ष झाले मी म्हणतात त्या सात आठ वर्ष झाले मी आईंच्या मार्गात आहे, ती परत कधीही तक्रार त्याला झाली नाही. मी नऊ ते दहा मंगळवार केले आणि मग मला हे एक दोन महिन्यात परत त्याला कधीही असा त्रास व्हायला हो झाला नाही. हे बघितल्यावर मग मला असं वाटायला लागलं की हे क के करायला पाहिजे आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी. तर ह्या हेतून मी आईंच्या मार्गात आले म्हणतात. आणि मग मी करायला लागल्यावर माझ्या घरचे पण जरा हे करायला लागले की कशाला हे आपण आ आपला म्हणजे सासू माझ्या आणि माझे मिस्टर कशाला हे उगीच काहीतरी नवीन काहीतरी हे करायचं, आपल्याला काय माहिती आहे काय ह्यातलं. मग बऱ्याच लोकांना अजून काहीच माहीत नाही आई म्हणजे काय आहेत. तर आणि त्या म्हणतात हे असं झा होता होता नंतर माझ्या सासूबाई वारल्या म्हणतात. त्याच्यानंतर एक दीड वर्षात माझ्या सासूबाई वारल्या आणि मग सासऱ्यांना म्हणजे इथं आमच्या इथं करमायचं नाही, सासूबाईंची आठवण तेन येणार, एक एकटेपणा वाटायचं. तर त्यांच्या मुलीनं घेऊन गेल्या, कधीतरी येतात सासरे म्हणतात, पण आमच्या नणंदबाईंनी त्यांना घेऊन गेल्या, तरी पण येतात अधूनमधून म्हणतात. तर त्यावेळेपासून मी मार्गात आले. त्याच्यानंतर मग ए एक दीड वर्ष सा सासूबाई वारल्यानंतर पुढे एक दे एक दीड वर्ष दोन वर्ष गेल्यानंतर आमचे हे सुद्धा मार्गात आले. त्याला पण एक कारण झालं म्हणतात. माझे मिस्टर प्रायव्हेट कंपनीत कामाला आहेत म्हणतात ते, त्या म्हणतात. आणि त्या झालं असं की त्या त्या कंपनीत म्हणजे त्यांच्यावर आरोप आलेला आहे एक मिस्टरांवर त्यांच्या, तर आरोप आलेला, तर त्याच्यासाठी त्यांना राजीनामा द्यावा लागणार होता. मग त्या म्हणतात मी आईंची प्रार्थना करायला सुरुवात केली. भजनाचा नेम तर मी करत होते, तेच चालू होतं म्हणतात. मंगळवारच मी म्हणजे मला मला त्यांनी शिकवलेली ते होती भजनं, पण असं काही मी अजून कुठली हे केलेली नव्हती. त्यांच्या बरोबरीनं मी एक दोन वेळा तिथं जिथं भजन चालतं आहे तिथं पण गेलेले होते म्हणतात एवढ्या वर्षा दोन तीन वर्षामध्ये, पण माझं सारखं जाणं होत नव्हतं. तर मी आईंना बोलले की ह्या सगळ्या ह्याच्यातून तेवढा मार्ग काढा आणि त्यातनं आम्हाला बाहेर काढा आणि जे पण आ आळ आले आहे किंवा हे आले तर ते हे करा. मग त्यावेळेला मी माझ्या मिस्टरांना पण बोलले, जर आईंना प्रार्थना करा तुम्ही पण ते. तर ते बोलले तू करत्यास ना, उगीच मला आधीच त्रास आहे, तू जास्त डोक्याला त्रास देऊ नकोस, असं बोलायला लागले. आणि तर त्या म्हणतात की तसंच मी आईंना प्रार्थना करायची रोज की हे तेवढं हे होऊ दे आणि राजीनामा द्यायला लागलं तर लागू दे, दुसरी एखादी कंपनी चांगली मिळू दे वगैरे, असं मी प्रार्थना करायला लागले होते म्हणतात.
तर त्या म्हणतात त्या दिवशी आमच्या दोघांची थोडीशी मग ह्याच्यावरनं वादावादी झाली आणि तोपर्यंत एक वयस्कर एक हे होत्या, लेडीज होत्या, त्या आमच्या घरी आल्या आणि म्हणजे तशा बघितलं तर सदुसष्ट अडुसष्ट वयाच्या अशा त्या होत्या म्हणतात. आणि त्या आल्या आणि त्या बोलल्या, जरा बसू का इथं, माझा मुलगा मला न्यायला येणार आहे. तर त्या आम्ही म्हटलं हां बसा. मग त्या बाहेरच बसल्या म्हणल्या आणि बाहेर बसल्याने अशा आत वाकून बघत होत्या आणि आमचा दरवाजा उघडाच होता. आणि मग मी जाता जाता त्यांना बोलले, निदान देवाच्या पाया तरी पडून जावा. तर तू गप बस गं असं ओरडून ते बोलले. तर त्या तिथून बाहेरून म्हटल्या, म्हणताना बायको एवढं तर पाया पडायचं बाबा, काय होतं आहे पाया पडलं म्हणून, संकटातनं बाहेर पडशील, असं त्या बोलल्या म्हणल्या बसल्या बसल्या. आणि त्यांच्या मनात एकदम काय आलं आणि ते आले आणि पाया पडले. ते ते टेन्शनमध्ये होते पण पाया पडले आणि त्यांनी पाया पडले आणि निघून गेले. आणि त्या दिवशी कंपनीमध्ये जे पण आरोप लागलेले होते ना ते सगळे खोटे ठरले म्हणले. आणि इतके दिवस माझे मिस्टर टेन्शनमध्ये होते आणि ते सगळे आरोप खोटे ठरले. आणि तुम्ही कुठेही कंपनी सोडून म्हणजे अप्लाय करू नका आणि स जे पण आता मी बोलणार नाही म्हणतात त्या, पण ज्यांनी पण हे आरोप लावले त्यांना स्वतःला त्यांना कामावरनं काढण्यात आलं म्हटलं अपराधी म्हणून. आणि माझ्या मिस्टरांची सर्व्हिस व्यवस्थित राहिली. आणि ज्या ज्या वेळेला त्यांनी हे म्हणजे फोनच करून त्यांनी सांगितलं की त्या माझ्यावर लागलेले सगळे आरोप हे झाले आणि म्हणजे आल्या आल्या तुझ्या आईंच्या आधी पाया पडेन मी असं म्हटले म्हणले. आणि तर त्या म्हणतात की त्या आईंच्या रूपान आईंच्या रूपानंच बोलल्या किंवा आईच आलेल्या होत्या त्या म्हणतात. का तर त्यांनी जे बोलले की संकटमुक्त होशील आणि ऐक बायकोचं असं जे बोलल्या ते माझ्या मनाला नंतर लागून राहिलं. का तर त्या गेल्या, मी दोन मिनटं बोलले त्यांच्याशी आणि बसा आजी म्हणून मी आत आले म्हणल्या आणि मी माझी कामं करायला नाही तर म्हणजे या आत काहीतरी खायला देते असं काहीच बोलले नाही म्हणतात. आणि त्या उठून कधी गेल्या तर त्यांनी म्हणजे त्यांचा मुलगा आल्यावर त्या जाणार होत्या आणि त्या गेल्या म्हणतात. आणि नंतर मग मी थोड्या वेळानं बाहेर गेले, आजी काय तर तुम्हाला देऊ का असं विचारलं, तोपर्यंत त्या गेलेल्या होत्या म्हणतात. आणि मला फार वाईट वाटलं, म्हणजे त्यांचा फोन आल्यावर म्हणतात त्या, मला फार वाईट वाटलं की मी त्या आजींना काहीतरी खायला वगैरे द्यायला पाहिजे होतं. तर माझ्या मनाला सारखी ती गोष्ट लागून राहिली. म्हणून म्हणतात की सारखं माझ्या माझ्या मिस्टरांना मी म्हणत होते की असं असं मला ना फार मनाला लागून राहिले की त्यांना मी काहीतरी द्यायला पाहिजे होतं खायला, हे करायला पाहिजे होतं. आणि तुमचा फोन आल्यावर मला असं वाटलं की आईच होत्या काय आणि आईंच्याच रूपानं म्हणजे त्यांच्या रू त्यांच्या तोंडातनं आईच बोलल्या का काय असं मला वाटायला लागलं. मला फार वाईट वाटायला लागलं आणि काहीतरी तर त्यांना मी द्यायला पाहिजे होतं म्हणून. तर त्या माझे मिस्टर आल्यावर बोलले, असू दे आता, आता का तू म्हणजे आता काय करणार, आता त्या गोष्टीला पर्याय आहे का, येऊन गेल्यात आता, पण आता काय करणार. तर माझ्या मिस्टरांच्या तोंडातनं अचानक गेलं म्हणले की असं कर, एखाद्या कुठल्या तरी वृद्ध अशा असतील लेडीज, त्यांना काहीतरी खायला दे आणि आईंची माफी मागून, आई मी त्यांच्या त्या त्यांचा अवमान केल्यासारखं झालं आहे, तर मी दुसऱ्या कोणाला तरी द्यायला लागले, असं बोलून काहीतरी खायला दे एखाद्या ह्याला, असं ब बोलले. तर मी म्हटलं ठीक आहे. आणि त्या दिवशी म्हटलं आम्ही ठरवलेलं मार्केटमध्ये जायचं आणि तिथून येताना आईंना पेढे वगैरे काहीतरी घेऊन यायचं असं मी ठरवलेलं म्हटलं. आणि मग आम्ही गेलो संध्याकाळी म्हणले, त्यांनी आल्यानंतर आम्ही गेलो आणि म्हटलं की काय नाही आज आईंपुढं पेढे वगैरे ठेवायचे. आणि मग माझे मिस्टर बोलल्यावर घरातनं निघताना मी तसंच बोलले होते, आई मी एखाद्या वृद्ध अशा ज्या आपण लेडीज असतील त्यांना मी काहीतरी खायला देईन आणि तुम्ही कृपा करा तेवढी माझ्यावर आणि की नाराज होऊ नका तुम्ही, माझ्या डोक्यात विचार होते तुम्हाला माहिती आहे ते, असं मी बोलले म्हणलं. आणि आम्ही बाजारात गेलो, बाजारात गेलो वगैरे आणि ठरल्याप्रमाणे मिठाई वगैरे घेतली, आईंच्या समोर ठेवायला वगैरे मिठाई घेतली. आणि काय मनात आलं, आणखी एक पॅकेट घेतलं म्हणल्या मिठाईचं. तर समोरनं आम्ही चालत यायला लागलो होतो म्हणल्या, गाडी जिथं लावलेली तिथनं आम्ही समोरनं चालतो आणि ज्या लेडीज दुपारी बसलेल्या होत्या त्या अचानक समोरनं आल्या म्हणल्या. आणि मला एवढं आश्चर्य वाटलं म्हटलं. आणि मी म्हटलं, अहो आजी तुम्ही आमच्या घरी आलेला ना सकाळी. तर त्या म्हटल्या, मग काय बाई आले बसले तुम्ही, तू काय बा बाहेर पण आली नाहीस परत, विचारून एकदा गेलीस परत काय आली नाहीस. मग मग आले मी, तुमचा मुलगा येणार तर मग मला म्हणशीला तर काय, परत मी बाहेर आले हो पण तुम्ही गेलेला होता तर. तर नाही असू दे बाई असू दे असं त्या म्हटल्या. झालं का तुमचं काम असं त्यांनी विचारलं. आणि मला एकदम अंगावर काटे आले म्हणल्या की का असं कसं ह्याने, तर कसलं काम काय नाही, जे तुमचं चाललेलं होतं कामाचं काय चा झालं का? तर होय झालं झालं, आणि तुम हे मिठाई घ्या. तर त्यांनी तर हे मिठाई घेतली होती आजी, हे घ्या, त तुम्हालाच द्याय मला वाटलं सकाळी तुम्हाला दिलं नाही म्हणून म्हटलं कुणाला तरी द्यावं, मग म्हणूनच मी न्यायला आले.
असं त्या म्हटल्या म्हणल्या आणि म म्हटलं मला असं वाटलं की आईच आहेत आणि मी पटकन पाया पडले म्हणले. आणि मी पाया पडल्यावर माझ्या मिस्टरांना पण काय वाटलं कुणास ठाऊक, ते पण पाया पडले म्हणल्या. तर त्यांनी म्हणले सुखात राहा म्हणला. आणि कोणतरी मुलगा आला म्हणले आणि त्यांनी त्याच्या गाडीवर बसल्या आणि त्या आजी गेल्या. पण त्यांनी सुखात राहा हा शोध जो शब्द दिला ना म्हणला मला माल माझ्या डोक्यावर हात ठेवून, त्या आजपर्यंत खरा ठरला. आणि काही आईंच्या कृपेनं मी खूप श्रीमंत आहे असं नाही म्हणला किंवा खूप आम्ही गडगंज आहे आमच्याकडं असं पण नाही आहे, पण आहे ही भाजी भाकरी खाऊन आम्ही माझ्या मुलाबाळांबरोबर माझ्या नवऱ्याबरोबर खूप समाधानी आहे. आणि असे प्रत्येक वेळेला आईंनी अनुभव दिलेले आहेत. मला आता सगळी भजनं येतात म्हणतात त्या, तुमच्या चॅनलवर तुम्ही अपलोड केलेले बघितलेत म्हणल्या, मला पण सगळी भजनं येतात, मला टाळ वाजवायला येतात, मी प्रातस्मरण येते, मला आता सायन्समरणाची सगळी भजनं येतात म्हणतात, बालोपासना येतात म्हणतात. मग मी म्हटलं फार छान. आणि त्या म्हटल्या आम्ही दोघं पण आता आईंच्या मार्गात आहे, आम्ही दोघं पण करतो आहे, आमचा अनुग्रह पण झालेला आहे आणि खूप माझ्या मुलांना पण आम्ही ह्या मार्गात हे करतो आहे म्हटलं. बालोपासना करतात माझी मुलं रोज, बालोपासना दर रविवारी बालोपासनेला जातात, रोज घरी पण करतात, कधी कधी आधेमध्ये हट्ट करतात करत नाही म्हणून, पण तरीसुद्धा मी करायला लावते म्हणतात. आणि खूप असं आ आमचं खूप खूप म्हणजे सगळं धनसंपत्ती खूप जास्त आहे असं नाही आहे, पण जे आहे ती भाजी भाकरी आईने खूप समाधानाने दिल्या असं म्हणतात त्या. तर हे असे छान छान अनुभव ऐकले ना, खरंच असं वाटतंय खूप असलं म्हणजे असं नाही आहे, पण हे चरण नाही सुटलं पाहिजेत आणि जे आहे ना ते चांगल्या वृत्तीनं आणि समाधानानं खाण्याची रीत तेवढी असली पाहिजे. आईंनी ती रीत कधी मोडू नये आपल्याकडनं, हीच आईंच्या चरणी प्रार्थना आहे. आणि असेच व्हिडिओ म्हणजे जे गरजू असतील त्यांना शेअर करत चला. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.